मानसिक आजारांबद्दल आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. अशाच काही प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. पण सगळ्यात आधी पाहूया स्मिता नेमकी काय समस्या घेऊन आली येते. हां बोल स्मिता, काय एवढं महत्त्वाचं काम काढलंस?
अगं माझ्या नंडेचा मुलगा नंदू माहिती आहे ना तुला?
हो हो, अगं तो गेल्या वर्षी इंजिनियर झाला तो ना?
तोच तोच तोच.
नोकरी पण लागलेली ना त्याला?
हो, सगळं चांगलं चाललं होतं, पण आता काही दिवस झाले अगं विचित्र वागायला लागलाय.
म्हणजे?
म्हणजे दिवस दिवस असा कुठेतरी टक लावून बघत बसतो. जेवण खाण वेळेवर नाही, कधी ताट भिरकावून देतो, अंगावर धावून सुद्धा येतो. चार चार दिवस अंघोळ नाही, हे असं सगळं चाललंय.
हो हो हो, पण मग तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन आलात का?
हां, आमच्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो होतो, तर ते काय म्हणाले की तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जा.
मग जाऊन आलात?
नाही ना. अगं नंडेला माझ्या किती राग आला, ती म्हणाली माझा मुलगा काय वेडा आहे का? आणि सासूबाई तर म्हणतात त्याच्यावर कोणीतरी करणी केली आहे. आता काय बोलशील?
हे बघ, करणी वगैरेबद्दल आपण काही आत्ता बोलूया नको, पण सायकियाट्रिस्टकडे जाणं म्हणजे मुलगा वेडा झाला असं नाही ना.
हो.
हे बघ, आपण कसं हार्टसाठी हार्ट स्पेशालिस्टकडे जातो, तसं आपण सायकियाट्रिस्टकडे जायचं मानसिक आजारांसाठी.
हो. हो, बरोबर आहे, ते पटतंय मला, पण मला त्या शॉकची भीती वाटते ग. शॉक बिक देतात ना.
हे बघ, ज्याला आपण शॉक म्हणतो ना, त्याला खरं म्हणजे शास्त्रीय भाषेमध्ये ECT म्हणजेच इलेक्ट्रो कन्व्हल्सिव्ह थेरपी असं म्हणतात.
अच्छा.
हां, आणि ती काय प्रत्येक पेशंटला देतात असं नाही, त्याची कशी कंडिशन आहे, काय आहे, ह्याच्यावरती ते ठरतं.
आम्ही काय आपलं सिनेमात बघतो त्याच्यावर न ग, मला वाटलं शॉकच देतात की काय.
अगं नाही, हे बघ, सिनेमात बघून आपल्याला भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण तुला सांगू का, ECT घेतलेला पेशंट आपल्या पायाने चालत नंतर घरी जाऊ शकतो.
हो. हो.
हो हो.
अच्छा.
आणि फक्त ECTच देतात असं नाही ना, औषधं गोळ्या आहेत, काउन्सेलिंग आहे.
हम्म, हम्म. त्या औषधाने खूप झोप येते ग.
हो, पण म्हणजे काही त्या झोपेच्या गोळ्या नसतात ना. हे बघ, कधीतरी साईड इफेक्ट म्हणून झोप येऊ शकते, किंवा कधीकधी ना खूप विचारांचा गुंता झाला आहे, एखादा व्हायलंट झाला आहे पेशंट, तर अशा वेळी मात्र त्याला झोपण्याची आवश्यकता असते.
हं, हं, हं.
हां, पण आता मॉडर्न मेडिसिनमध्ये ना साईड इफेक्ट म्हणून झोप वगैरे अशा गोष्टी खूप कमी झालेल्या आहेत.
अच्छा.
आणि त्याच्या जोडीने काउन्सेलिंग दिलं ना तर फायदा होऊ शकतो.
आम्ही घरी खूप समजावतो त्याला, सगळेजण समजावत असतात सारखं.
अगं पण काउन्सेलिंग म्हणजे नुसतं समजावणं नाही आहे ना.
मग?
हे बघ, त्याचा एक ना सिस्टमॅटिक प्लॅन असतो, शास्त्रीय पद्धत आहे त्याची, की काय त्रास होतोय, कशामुळे होतोय, अशा वेळी त्यांनी काय करायचं, आपण त्याच्याशी कसं वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी अगदी सिस्टमॅटिकली केल्या जातात त्याच्यामध्ये.
हं. अच्छा, म्हणजे डॉक्टर त्याच्याशी पण बोलतात आणि आपल्याशी पण बोलतात?
हो हो, अगदी. आणि मग त्याचा नक्की फायदा होतो ना.
अच्छा. हां, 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 चालेल.
आणि हे सगळं तू समजावून सांग हं त्यांना.
माझं काही ऐकतील ते असं वाटत नाही आहे मला. गंमत आहे का तुला माहिती आहे का, त्यांचा उपाय वेगळाच आहे. माझ्या सासूबाई म्हणतात त्याचं लग्न लावून टाक म्हणजे बरा होईल तो.
हो हो हो. हे बघ, लग्न हा काही उपाय नाही ना, म्हणजे ते काही औषध आहे का? एक तर नंदू स्वतःची जबाबदारी आत्ता घेऊ शकत नाहीये, त्याच्यात त्याच्यावरती आपण दुसऱ्या एका जबाबदारीचं लोड टाकायचं असं नाही चालणार ना.
नाही. बरोबर.
आणि ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच करायचं.
बरोबर आहे. मी हेच त्यांना सगळं सांगण्यापेक्षा तू येशील का वैदेही? तू बोलशील त्यांच्याशी?
हो, मी बोलीन ना, मी येऊन सांगते, उद्या मला वेळ आहे.
चालेल, तू उद्या ये, त्यांना सगळं समजावून सांग हे, कारण मी हे करू शकणार नाही. पण मला जरा 2-3 शंका आहेत आणखीन, त्या आत्ता तू सांग मला.
हां, बोल ना, विचार.
हां. काय झालं होतं माहिती आहे, 15 दिवसापूर्वी ना नंदू असा खूप व्हायलंट झाला होता. त्या दिवशी पौर्णिमा होती आणि काल पण परत खूप व्हायलंट झाला होता आणि काल अमावस्या होती. तर मग काय पौर्णिमा अमावस्याचा काही संबंध असतो का गं?
अगं ना, आजारांची अशी सायकल असते बघ. म्हणजे मलेरियामध्ये आपल्याला माहिती आहे ना की एक दिवसाआड ताप येतो किंवा ठराविक वेळेला ताप येतो, तसं मानसिक आजारांच्या बाबतीमध्ये सुद्धा असू शकतं. आणि मग ते नेमकं अमावस्या पौर्णिमेला झालं की आपल्याला वाटतं की त्याचा त्याच्याशी संबंध आहे, पण असा काही संबंध नसतो.
हां, ओके. आणि अनुवांशिकतेचा किती भाग असतो गं?
अनुवंशिकता म्हणशील ना तर त्याचा थोडासा भाग असतो. म्हणजे जर का आधीच्या पिढीत असेल तर पुढच्या पिढीत होण्याची शक्यता असते, पण म्हणजे होणारच असं काही नसतं.
हां हां हां, म्हणजे डायबिटीससारखं?
हां, म्हणजे डायबिटीस असेल तर होऊ शकतो तसं ना. हो.
हां हां हां. आणखीन एक शेवटची शंका. हां, लहानपणी ना त्याला वडील खूप मारायचे अगं, आणि तो घाबरून घाबरूनच असायचा. त्याच्यामुळे आत्ता असं झालं असेल का गं?
हे बघ, लहानपणचा परिणाम ना आपल्या संपूर्ण आयुष्यावर होतच असतो, अगदी सगळ्यांच्या. पण म्हणजे म्हणून नंदूला आज मानसिक आजार झालाय असं नाही ना. हे बघ, बालपणी जे काय झालंय त्याचं पुढे जाऊन काय करायचं हे ज्याच्या त्याच्या स्वभावावर आहे. पण म्हणजे म्हणून काही ते असा डायरेक्ट संबंध आपल्याला त्याच्याशी नाही लावता येणार.
बरोबर, त्याचा भाऊ पण तसाच वाढलाय ना कारण.
हां, आणि भावाचा स्वभाव वेगळाच आहे ना.
बरं, आत्तापर्यंत तरी मी कन्व्हिन्स झाले असं मला वाटतंय. पण उद्या तू आलीस की कदाचित आणखीन प्रश्न असतील. तू येशील ना उद्या नक्की?
हो हो, हे बघ, मी 5 वाजता येते आणि मग तू नंदेला पण सांगून ठेव आणि तेव्हा आपण बोलू त्यांच्या.
हां, चालेल चालेल चालेल, उद्या नक्की भेटू मग.
येस.
ओके.
खरंच स्मिताची ही समस्या ना अगदी जेन्युइन होती आणि असे प्रश्न अनेकदा आपल्याही मनात असतात आणि असे प्रश्न, अनेक गैरसमजुती यामुळे आपण मानसोपचार तज्ज्ञाकडे जायला वेळ घेतो आणि मग आजाराची तीव्रता वाढू शकते. बरेचदा काय होतं की इतरांच्या अनुभवावरून आपण आपली मतं बनवतो आणि म्हणूनही आपण जात नाही तज्ज्ञांकडे.
पण काय ना, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, त्याचा आजार वेगळा, त्याच्या आजाराचं स्वरूपसुद्धा वेगळं असतं. म्हणून आपल्या आजूबाजूच्या एखाद्या व्यक्तीचं वर्तन आपल्याला बदलताना दिसलं किंवा त्याच्या रुटीनवर त्या बदलाचा परिणाम होताना दिसला तर आपण मानसोपचार तज्ज्ञांकडे जायला हवं. समजा त्यांनी सांगितलं की हा काही आजार नाही आहे तर उत्तमच आहे की, पण समजा काही आजार असला तर वेळीच त्याच्यावरती आपल्याला उपाय करता येऊ शकतो. असे अनेक आजार आहेत की वेळीच उपचार घेतले तर ते बरे होऊ शकतात किंवा त्यांची तीव्रता आपल्या कंट्रोलमध्ये राहू शकते आणि म्हणून तज्ज्ञांकडे जाणं खूप आवश्यक आहे.